सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आले आहे. कुष्ठरोगाविरुद्ध लढा देऊन कुष्ठरोगाला इतिहास जमा करूयात या घोषवाक्याने प्रभात फेरीला प्रारंभ झाला. तसेच तालुका आरोग्य अधिकारी यांनी कुष्ठरोग मुक्त करण्यासाठी समाजामध्ये जनजागृती करून कुष्ठरोग इतर आजाराप्रमाणे जंतूपासून होणारा रोग आहे. औषधोपचाराने शंभर टक्के बरा होते. कुष्ठरोग हा स्पर्शाने मुळीच पसरत नाही. हा आजार अनुवंशिक नाही. पाप पुण्याचा या रोगांशी कुठलाही संबंध नाही. कुष्ठजंतू हवेमार्फत शरीरात प्रवेश करतात. जडीबुटी तंत्रमंत्र हे आजारांवरील उपाय नसल्याचे सांगून तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांनी मार्गदर्शन केले. तसेच शरद अंबडकर कुष्ठरोग तंत्रज्ञ यांनी कुष्ठरोगाची लक्षणे कोणती आहेत, त्यावरच्या उपचार पद्धती कशा आहेत आणि कुष्ठरुग्णांकरिता असणाऱ्या विविध योजनांबाबत मार्गदर्शन केले. प्रभात फेरीमध्ये विनायक विज्ञान महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी जनजागृतीबाबत पथनाट्याचे उत्कृष्ट सादरीकरण केले. प्रभात फेरीला प्रकाश नाटकर, डॉक्टर स्वप्नील मालखेडे, सुनील सोळंके, गजानन मेश्राम, प्रेमिला शेंडे यांनी हिरवी झेंडी दाखवून प्रभात फेरीला सुरुवात केली. यावेळी विनायक विज्ञान महाविद्यालय नांदगाव खंडेश्वर येथील प्राचार्या डॉक्टर अलका भिसे, डॉक्टर सुचिता खोडके, दशरथ काळे, कविता काकडे व महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व प्राध्यापक वृंद यांनी सहभाग नोंदविला व मोलाचे सहकार्य केले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयातील कमल धुर्वे, सुनील खेडीकर, राजू मेश्राम, शरद अंबाडकर, सुरेश बारबुद्धे, आनंद कोराणे, अभिजित वडनेरकर, योगेश मोकदम, भरत गाठेकर, शुभम ढोले तसेच पंचायत समितीमधील सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.